Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत, श्रवण करणार आहोत लक्ष्मी महापुराण. जो खूप भाग्यवान आहे तोच लक्ष्मी महापुराण ऐकेल. 18 पुराणांमध्ये सर्वश्रेष्ठ असे हे लक्ष्मी पुराण आहे. दुःख दारिद्र्य दूर करणारे आहे. स्तोत्र मंत्र, लक्ष्मी देवीला काय काय आवडतं, कोणत्या मंत्राची स्तुती करावी, कोणत्या मंत्राने जप करावा, कोणते नैवेद्य द्यावे आणि कोणत्या कोणत्या गोष्टी महालक्ष्मीला आवडतात अशी संपूर्ण माहिती या लक्ष्मी पुराणमध्ये आलेली आहे. आपले हे शालिनी भक्तिसागरवर 10वे पुराण लक्ष्मी पुराण आहे. जास्तीत जास्त जणांना शेअर करावे. जो जेवढे जास्त शेअर करेल 11-11 जणांना तेवढी महालक्ष्मी त्या व्यक्तीवर प्रसन्न राहील. कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की करावे. ओम नमो विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नारायणाय नमः. कोणत्याही मंत्राचा जप कमेंट्स बॉक्समध्ये करा आणि शेअर करायला विसरू नका. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर या कार्तिक महिन्यामध्ये लक्ष्मी महापुराण, आपण खूप भाग्यवान आहेत की आपल्याला लक्ष्मी महापुराण श्रवण करण्याचा योग आलेला आहे. स्वयंपाक करता करता लक्ष्मी नारायण या लक्ष्मीच्या या पुराणाचा जर तुम्ही मंत्र घरात जर पुराण लावलं तर माता लक्ष्मी स्वयं आपल्या देवघरात बसेल, स्वयंपाकामध्ये अन्नपूर्णा माता विराजमान राहील आणि घरात धनधान्याची बरकती राहील. असे हे श्रेष्ठ लक्ष्मी पुराण आहे. तर आता आपण लक्ष्मी पुराण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकूया. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. ओम नारायणाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम लक्ष्मी नारायणाय नमः. ओम लक्ष्मी नारायणाय नमः. ओम लक्ष्मी नारायणाय नमः. ओम लक्ष्मी नारायणाय नमः. 5 वेळा जर लक्ष्मी नारायण नमः असे श्रवण केले या बोलले या पठण केले तर त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. धनधान्याने घर भरलेले राहते. माता लक्ष्मीला कोणते नैवेद्य द्यावे ज्याच्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, तर या लक्ष्मी पुराणामध्ये सांगितलेल्या काही गोष्टी आहेत, तर मी त्या तुम्हाला सांगते. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी अनेक गोष्टी अर्पण केल्या जातात. विशेष म्हणजे दिवाळीत लक्ष्मी पूजनाच्या वेळी या गोष्टी लक्ष्मी मातेला नक्की अर्पण कराव्या. नैवेद्य आणि खाद्यपदार्थ कोणते आवडतात? खीर माता लक्ष्मीला खूप आवडते. खीरमध्ये दूध, तांदूळ, साखर आणि केशर वापरून बनवलेली खीर देवीला नैवेद्य म्हणून जर दिली तर माता लक्ष्मी आपल्यावर खूप प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीला खीर खूप प्रिय आहे. गूळ आणि बतासे लक्ष्मीला पांढरे पदार्थ आवडतात म्हणून बतासे आणि गूळ अर्पण करावा. याच्याने माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा प्राप्त होते. पंचामृत माता लक्ष्मीला खूप आवडतं. दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून द्यावे.
फुलं मखाना, कमळाच्या बियांपासून बनवलेले मखाने लक्ष्मीला अर्पण केल्याने दुःख दारिद्र्य दूर होते. श्रीफल, नारळ हे लक्ष्मीला प्रिय फळ मानले जाते, म्हणून ते अर्पण केल्याने अतिशय शुभ फलाची प्राप्ती होते. धणे आणि गूळ, लक्ष्मी पूजनाच्या वेळी धणे आणि गूळ या साळीच्या लाह्या अर्पण केल्याने लक्ष्मी नारायणची, कुबेर देवताची आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. दुःख दारिद्र्य 7 जन्माचे दूर होते. पांढरी फुले, लक्ष्मीला पांढऱ्या रंगाची फुले खूप आवडतात, तर त्याला हळद आणि कुंकू लावून माता लक्ष्मीला अर्पण करावे. तुलसी, घरात तुळशीचे रोप ठेवल्याने लक्ष्मीचा वास राहतो आणि त्याची पूजा केल्याने लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते आणि स्थिर लक्ष्मी त्या घरामध्ये नांदते. म्हणून तुळशीचे पूजन कार्तिक महिन्यामध्ये आणि दररोज खूप महत्त्वाचे आहे. दक्षिणावर्ती शंख, दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून देवीला अभिषेक केल्याने ती खूप प्रसन्न होते, कारण शंख तिचा भाऊ मानला जातो. कवडी आणि केशर, कवडी, केशर, चांदीचे नाणे पूजामध्ये ठेवल्याने अतिशय शुभ फल मानले जाते. माता लक्ष्मीची दररोज आरती केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. लक्ष्मी पूजनानंतर कुमारिका कन्यांना भोजन, गरजूंना किंवा काही मुलींना खीर खाऊ घातल्याने महालक्ष्मी खूप प्रसन्न होते. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी पूजन झाले की खिरीचा प्रसाद कन्या कुमारिकांना द्यावा. गाईच्या तुपाचा दिवा, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी सर्व दुःख दारिद्र्य दूर करून आपल्यावर तिची कृपा प्राप्त होते. तर माता लक्ष्मीला दिवाळीच्या दिवशी या वस्तूंचा भोग नक्की अर्पण करा की जेणेकरून सर्व दुःख दारिद्र्य आपले दूर होईल आणि माता लक्ष्मीची आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होईल. तर आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकले की इंद्रावर माता लक्ष्मी कशी नाराज झाली, दुर्वासा ऋषींनी कोणता श्राप दिला, नंतर बृहस्पतीने कोणते उपाय सांगितले. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण ऐकले. ज्यांनी ऐकल्या नसणार तर लक्ष्मी पुराणाचा भाग 1 ऐका, मग 2 ऐकावे. मग सत्यलोकामध्ये इंद्र जातो. बृहस्पती देवतांनी सांगितले की तू आता सत्यलोकात जा आणि तू महालक्ष्मीची सेवा कर. मग त्यावेळेस नारायण मुनी पुढे म्हणू लागले, बोलू लागले. त्यानंतर इंद्राने श्रीहरीचे स्मरण केले. लक्ष्मी प्राप्तीसाठी इंद्राने हरीचे स्मरण केले. ज्याला लक्ष्मी प्राप्ती हवी असेल, खूप धनसंपदा हवी असेल, त्याने नारायणाचे स्मरण करावे, नारायणाच्या मंत्राचा जप करावा. जेवढे जास्त ज्या घरामध्ये नारायणाची सेवा केली जाते, विष्णू सहस्रनाम यांचं पठण केले जातं, तेथे माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. मग श्रीहरीचे स्मरण केले इंद्राने. सर्व देवांसह गुरुच्या मागे मागे ब्रह्मलोकी जाऊन ब्रह्मदेवाला वंदन करून उभे राहिले. तिथे त्याने सर्व परिस्थिती अजून परत ब्रह्मदेवाला सांगितली, विधात्याला सांगितली. विधाता हसून बोलला, वत्सा, तू माझा प्रणता असून बृहस्पतीचा शिष्य आणि देवांचा इंद्रदेवांचा सर्व देवांचा इंद्र तू राजा आहेस. तुझे आजोबा मातामह दक्ष हे प्रजापती विष्णू भक्त आहेत. असा तिन्ही शुद्ध परंपरा लाभलेला तू एवढा अहंकारी कसा काय बरे झाला? तुला दुर्वासांनी एक पारिजातकचं फूल दिलं, तू ते फूल कसं हत्तीच्या डोक्यावर टाकून फेकून दिलं आणि दुर्वासाचा तू श्राप घेऊन घरी आला. असे तो बृहस्पती जवळ गेला. नंतर ब्रह्मदेव त्याच्यावर हसले की तुला कशी तुझी बुद्धी हीन झाली की तू पारिजातकचं फूल दुर्वासा ऋषींनी दिलेलं फेकून दिलं. मग मातामह तुझे हे दक्ष राजा विष्णू भक्त आहेत, तिन्ही शुद्ध परंपरा लाभलेला तू एवढा अहंकारी कसा काय झाला? पतिव्रता माता, जितेंद्रिय पिता, मातामह पवित्र असे लाभलेले अहंकारी आहे. पिता, मातामह किंवा गुरु यांच्या दोषाने माणूस देव अपराधी होऊ शकतो. सर्वात परी परमात्मा देहात राहतो. जो परमात्मा आहे, जे महालक्ष्मी आहे, नारायण आहे, हा सर्वांच्या देहामध्ये राहतो. तो जेव्हा देह सोडून जातो तर केवळ त्याच्या शरीरामध्ये प्रेत उरते. ज्या ज्या घराला सोडून जाते माता लक्ष्मी तेथे उदासी छाते, दरिद्रता येते, ते घर प्रेतच आहे असे समजावे. देहामध्ये मन हे इंद्रियांचा राजा, शंकर हा ज्ञानरूप असतो, तर भगवती लक्ष्मी ही प्रकृती विष्णूची प्राणप्रिय आहे, बुद्धिरूपीने राहते. माता लक्ष्मी ही प्रत्येकाच्या हृदयामध्ये बुद्धिरूपीने राहते. माता लक्ष्मीच बुद्धी देते की कसा पैसा कमवायचा, कुठून पैसा येईल, कुठून नाही, तर हे सर्व बुद्धिरूपीने माता लक्ष्मी प्रत्येकाच्या हृदयामध्ये राहते. इतर निद्रा वगैरे तर ज्या विविध शक्ती देवता आहेत त्या असतात, प्रकृतीची कला आहेत. आत्म्याचे प्रतिबिंब असा जीव शरीरात भोग भोगत असतो. जेव्हा मुख्य आत्मा निघून जातो तेव्हा बाकीचे सर्वजण राजाचे सेवकाप्रमाणे त्याच्या पाठोपाठ जातात. मी शंकर, शेष, विष्णू, धर्म, महाविराट आणि तू हे सर्वजण ज्याचे अंश असून भक्त आहेत त्यांच्या फुलांचा तू अनादर केला आहेस. असे ब्रह्मदेवाने इंद्राला सांगितले की तू ज्याचा अनादर केला, तू एवढा मोठा भक्त असून तू दुर्वासा ऋषींचा अपमान केला, अनादर केला. शिवाने त्या फुलांनी भगवंताच्या चरणकमलाची पूजा केली जाते. भगवान शंकराला पारिजातकचं फूल अतिशय प्रिय आहे. जो कोणी पारिजातकचं फूल भगवान शंकराला वाहतो त्याला एक गुण सोनं चढवल्याची प्राप्ती होते. माता लक्ष्मीला ते फूल अतिशय प्रिय आहे आणि तू त्या फुलाचा धिक्कार केलास. तेच फूल दुर्वासाने तुला दिले असता दुर्दैवामुळे तू फुलाचा अपमान केला. ते कृष्णाच्या चरणावरचे फूल ज्याच्या मस्तकावर असेल त्याची सर्वदूर पूजा होते, कीर्ती होते आणि ज्याच्या दाराशी पारिजातकचं झाड असतं ते स्वयं स्वर्ग असतो त्याचं घर. खरोखर दुर्दैवाने तुला फसवले रे. दैव अत्यंत बलवान आहे. भाग्याने ज्याची साथ सोडली त्याचे रक्षण देवसुद्धा करू शकत नाही. कृष्ण निर्माल्याचा अनादर झाल्यामुळे लक्ष्मी निघून गेली.
तू कृष्णाच्या निर्माल्याचा, कृष्णाला पारिजातकचं फूल अतिशय प्रिय आहे आणि तू कृष्ण निर्माल्याचा अनादर केला म्हणून तुला लक्ष्मी सोडून गेली. तू आता गुरु रक्षण देव सुद्धा तुझं करू शकत नाही. मी अशा आम्हा दोघांसह आता तू गुरु व मी अशा आम्हा दोघांसह तू आता वैकुंठात चल. श्रीपतीची सेवा कर, नारायणाची सेवा कर, नारायणाची स्तुती कर आणि त्या वराने लक्ष्मी पुनश्च तुला प्राप्त होईल. तू नारायणाची सेवा कर, जो नारायणाची सेवा करतो लक्ष्मीची सेवा करतो. तुला आता दुर्वासा ऋषी श्राप देऊन गेले आहेत, तर तू आता नारायणाची सेवा कर, तेव्हाच तुला आता लक्ष्मी प्राप्त होईल. जोपर्यंत तू नारायणाची सेवा करणार नाही तुला लक्ष्मी प्राप्त होणार नाही. एवढे बोलल्यावर सर्वांना सोबत घेऊन ब्रह्मदेव नारायणाकडे गेले. तेथे तेजोरूप सनातन परब्रह्माचे दर्शन घेतले. स्वयंप्रकाश आणि ग्रीष्मातल्या भर दुपारच्या कोट्यवधी सूर्याप्रमाणे दैत्यमान अनादी अनंत असे लक्ष्मीकांताचे रूप व त्याच्या आगेमागे चतुर्भुज असे सेवक व सरस्वती यांच्या सहित होते. चार वेद व गंगा त्याला वेढून होती. ब्रह्मदेवाने व इतर सर्वांनी नम्रपणाने डोळेत आश्वासन असून स्तुती केली. हात जोडून ब्रह्मदेवाने हकीकत सर्व नारायणाला सांगितली. देव अधिकार गेल्या कारणाने रडू लागलेले होते. त्या सर्वांची दयनीय अवस्था अवलोकन करून भयहरण भगवान म्हणाला, अहो सर्व देवांनो आणि ब्रह्मदेवा, भिवू नका. मी असताना भय बाळगायचे कारण नाही. मी तुम्हाला अचल अशी लक्ष्मी देईल. पण मी जे काही सांगणार आहे ते हितकारक, अंतिम सुख देणारे असल्यामुळे ध्यान देऊन ऐका की ज्याला ज्याला लक्ष्मी हवी असेल त्याने ध्यान देऊन ऐका. अगणित विश्वातील याच्यावत्त प्राणी माझ्या अधीन जरी असले तरी मात्र भक्तांच्या अधीन असतो. माझे भक्त माझ्याचप्रमाणे स्वतंत्र आहेत. ते ज्याच्यावर रागवतील त्याच्यापासून लक्ष्मी सहित मी निघून जातो. जे व्यक्ती ज्याच्यावर रागवतो, जो कोणी जर ज्या व्यक्तीला उनदुन बोलतो, समोरचा व्यक्ती जर आपल्याशी रागावला, समोरचा व्यक्ती आपल्याशी आपल्या कारणाने जर दुखावला तर तो त्या शरीराला लक्ष्मी सहित सोडून जातो. म्हणून कोणाचा आत्मा दुखू नये, कारण लक्ष्मी त्याला सोडून जाते, त्याच्यापासून लक्ष्मी सहित तो निघून जातो. दुर्वासा शंकराचा अंश आहे, असा माझा भक्त परम वैष्णव आहे. त्याच्या शापामुळे मी तुला सोडून लक्ष्मीसह बाहेर पडलो, कारण तू दुर्वासा ऋषींचा अपमान केला. जो कोणी व्यक्ती आईवडिलांचा अपमान करतो, आईवडिलांना बाहेर काढतो, त्याला लक्ष्मी सोडून जाते. तसे दुर्वासा हे भगवान शंकराचे अंश होते आणि इंद्राने दुर्वासाचा अपमान केला. दुर्वासाचा अपमान केल्यामुळे इंद्राला लक्ष्मी सोडून गेली. तो माझा परम भक्त वैष्णव आहे. जर तू त्याचे फूल स्वीकारले असते तर तू विष्णू तुल्य झाला असता. जर पारिजातकचे फूल जर आपण अपनवले तर आपण विष्णुतुल्य होतो, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तर तू त्याला सोडून आला तर तुझ्या शापामुळे तुला लक्ष्मी सोडून गेली, कारण दुर्वासा तुझ्यावर रागवले म्हणून तुझ्यावर लक्ष्मी सोडून तुला बाहेर पडावे लागले. माझे भक्त मी यांची निंदा होते तेथे महालक्ष्मीचा कोप होतो. जे माझे भक्त आहेत त्यांची निंदा जो कोणी करतो त्याला महालक्ष्मी सोडून जाते. म्हणून कोणी कोणाची निंदा करू नये, म्हणून महालक्ष्मी सोडून जाते. खूप जप तप केले, खूप पोथी पुराण ऐकले, खूप भजन ऐकले, खूप शिवाची पूजा केली, पण भगवान विष्णूच्या, भगवान शंकराच्या, महालक्ष्मीच्या भक्तांची जर निंदा केली तर लक्ष्मी प्रसन्न राहणार नाही, घरात पैसा येणार नाही, आर्थिक स्थिती राहणार नाही, घरात धनधान्याचे भांडार भरलेले राहणार नाही. कारण की निंदा नासलती झाल्यामुळे महालक्ष्मीचा कोप होतो. म्हणून घरामध्ये निंदा नासलती करणे टाळावे. आणि जो कोणी माझ्या भक्तांची निंदा करते तेथे महालक्ष्मीचा वास राहत नाही, महालक्ष्मीचा कोप राहतो, तेथे तांडव राहते, तेथे दारिद्र्य राहते, तेथे भांडण राहते, तेथे आर्थिक परिस्थितीची अडचण येते. म्हणून महालक्ष्मीचा कोप होतो, त्याचा पराभव होतो. माझी भक्ती न करणारा मूर्ख जरी असला तरी हर दिनी किंवा माझ्या जन्मदिनी भोजन करेल आणि लक्ष्मी त्याचे घर सोडून जाते. माझ्या नावाची अगर आपल्याच कन्येची जो कोणी विक्री करतो, अतिथीला जो कोणी दाराशी आलेला आहे आणि अतिथी म्हणजे पाहुणे आपल्या घरी कोणी आले आहे आणि त्याला बिना खाये पिये भोजन किये विनमुख पाठवतो, त्याच्या घर सोडून लक्ष्मी निघून जाते. म्हणून दारी आलेला कोणी जर असेल तर त्याला पाणी पाजावे, भाकर द्यावी, जेवण द्यावे. आणि अतिथी पाहुणा जर आला आहे तर कंटाळा न करता त्याला अतिथी भोजन पूर्ण करून त्याला तृप्त करून जावे. म्हणजे लक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मी स्वतः आशीर्वाद देऊन जाते. आणि जर अतिथीचा अपमान झाला तर त्या घराला लक्ष्मी सोडून जाते. तर लक्ष्मी सोडून जाते, कोणाकोणाला लक्ष्मी सोडून जाते आता ते ऐका. वेश्येचा पती व पुत्र, शूद्र घरचे श्राद्धाचे अन्न खाणारा, शूद्राचे अत्यंत विधी करणारा, ब्राह्मण असून शूद्रा घरी स्वयंपाक करणारा, बैलांना राबून घेणारा, कपटी, नीच, लुटेरा, क्रूर, हिंसक, निंदक, शूद्राचे पुरोहित करणारा, अविरांचे अन्न खाणारा, नखांनी म्हणजे दातांनी नख तोडणारा, जो दातांनी नख तोडतो त्याला बी लक्ष्मी सोडून जाते. जमिनीवर लिवणारा, जमिनीवर कोणाकोणाला आदत राहते, काही पण लिवत राहतात, जमिनीवर लिहिणारा, ब्राह्मणांना जर दारी ब्राह्मण आलं त्याला पाणी न पाजता, दूध न पाजता विनमुख धाडणारा, उजाडता जेवण करणारा, दिवसा झोपणारा, दिवसा संभोग करणारा, आचार भ्रष्ट करणारा, ब्राह्मण शूद्राकडून दान घेणारा, गुरुदीक्षा न घेता पूजा करून घेणारा, ओल्या पायांनी नग्न पायांनी झोपणारा, अतिवाचाळ, विनाकारण हसत सुटणारा, डोक्याला तेलाचे अभंग करून दुसऱ्याला स्पर्श करणारा, आपल्या शरीराचे वाद्य वाजवणारा, व्रतवैकल्प न करणारा, संध्यावंदन न करणारा, घाणेरडा, विष्णूची भक्ती न करणारा, लक्ष्मीची सेवा न करणारा, ब्राह्मणाचा दोषी, निर्दक, हिंसक अशा सर्वांच्या घरी लक्ष्मी कधी टिकत नाही. जेथे खूप घाण आहे, जेथे उष्टीपाष्टी भांडे पडलेली आहे, जेथे पूजापाठ होत नाही, जेथे कोणाचाही अपमान होतो अशा ठिकाणी लक्ष्मी राहत नाही. अशा ठिकाणी लक्ष्मी त्या घराला सोडून निघून जाते. तर आता लक्ष्मी आनंदाने वास कुठे करते? आता लक्ष्मी जिथे आनंदाने वास करते ते ऐका. कुठे कुठे लक्ष्मी राहते? जेथे श्रीहरीची आराधना केली जाते, जेथे लक्ष्मी पुराणाचे श्रवण केले जाते, जेथे हरिकीर्तन केले जाते, जेथे विष्णू गायत्री मंत्राचा जप केला जातो, जेथे विष्णू सहस्रनामाचा जप केला जातो, जेथे पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, विष्णूचा अभिषेक केला जातो, दररोज नैवेद्य दिले जाते, जेथे कृष्ण भक्त राम यांची स्तुती केली जाते, जेथे अंबे माता, दुर्गा माता, भगवान शंकराची पूजा केली जाते, शंखाची पूजा केली जाते, जेथे ज्या घरामध्ये शंखाचा ध्वनी होतो, ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते, ज्या घरामध्ये दरवाजाला दिवा लावला जातो, ज्या घरामध्ये तुळशीजवळ शालिग्राम या तुळशी शालिग्राम ठेवला जातो, भगवंताची सेवा केली जाते, ध्यान केले जातात, मंत्र केले जातात, तेथे माता लक्ष्मी प्रसन्न होते. जेथे शिवपिंडीची पूजा केली जाते, जो शिवमंदिरात जातो त्याच्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते. जो शिवपिंडीची पूजा अर्चना केली जाते, त्याचप्रमाणे दुर्गादेवीची आराधना करणारा, दुर्गादेवीचे 9 दिवसाचे उपवास करणारा, ब्राह्मणाची सेवा करणारा, वेद पठन माळी जप करणारा, ब्राह्मण भोजन करणारा, अशा जागी लक्ष्मी स्थिर राहते. जेथे शिवपिंडीची दररोज पूजा केली जाते त्याच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद राहतो आणि त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. एवढे बोलून रमापती वळून लक्ष्मीला म्हणाला, अगं लक्ष्मी, तू एका अंशाने क्षीरसागरात जन्म घेते, तू जन्म घे, एका अंशाने क्षीरसागरात जन्म घे. मग तो ब्रह्मदेवाला सांगू लागला की त्याने क्षीरसागर घुसळून लक्ष्मी देवांना द्यावी. नंतर विष्णू महलाच्या अंतर्भागी निघून गेले. आता क्षीरसागर घुसळून नारायणाला लक्ष्मी द्यावी असा आदेश केला. सर्व देव देवता क्षीरसागराच्या किनाऱ्यावर गेले. तेथे त्यांनी कासवाचा आधार घेऊन मेरू पर्वताचा घुसळखांब केला. त्याला शेषाची दोरी गुंडाळली. दैत्याच्या साह्याने सागर घुसळून काढला. तेव्हा त्यातून धन्वंतरी प्रकटली. ज्या घरामध्ये धन्वंतरी धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरीची पूजा केली जाते. त्याचे सर्वात मोठे दोन शरीर संपत्ती आहे. तर कलश घेऊन धन्वंतरी समुद्र मंथनातून निघते. तर ओम धन्वंतरी नमः या मंत्राचा जप धनत्रयोदशीच्या दिवशी केला जातो, तर त्याच्यावर धन्वंतरीची कृपा राहते. तर समुद्र मंथनामधून धन्वंतरी निघाली, अमृत निघाला, उच्च घोडा निघाला, अनेक रत्न, ऐरावती हत्ती, सुदर्शन चक्र, लक्ष्मी सहित बऱ्याच गोष्टी क्षीरसमुद्रातून बाहेर आल्या. क्षीरसागर निवासी महाविष्णूला वनमाला घातली, वैकुंठपतीला कौस्तुभ रत्न दिले. मग देवाच्या पुणे स्तुती केली आणि ब्रह्म व शिव यांच्या अर्चनाने संतुष्ट होऊन देवांकडे आपली कृपादृष्टी वळवली. त्यामुळे देवांना त्याचे दैत्यांनी बळकावले, राज्य परत दिले. अशी ही महालक्ष्मीची उत्पत्तीची कथा होती. तर आता तुला काय ऐकायचे आहे नारदा, असे भगवान विष्णूंनी नारदाला सांगितले. तर अशी ही महालक्ष्मीची उत्पत्ती झाली की महालक्ष्मी कोणावर प्रसन्न होते, महालक्ष्मी कोणावर प्रसन्न होत नाही, कोणत्या घरी माता लक्ष्मीचे वास्तव्य राहते, महालक्ष्मीला काय काय आवडतं, एवढे श्रवण पठण केल्याने सर्व दुःख दारिद्र्य 7 जन्माचे दूर होऊन 100 पिढ्यांचा उद्धार होतो आणि कर्मानुसार महालक्ष्मी प्रसन्न होते. तर संपूर्ण हे चरित्र भगवान विष्णूंनी नारदाला सांगितले. आता नारद म्हणतो की मला महालक्ष्मीची पूजा विधी आणि स्तोत्र लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी कोणता करायचे स्तोत्र मंत्र ते मला सांगा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये महालक्ष्मीचा पूजा विधी मंत्र, महालक्ष्मी कशी लवकर प्रसन्न होईल, कोणत्या भक्तांवर होईल आणि कोणत्या मंत्राचा आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी जप करायचा आहे, तर पुढच्या व्हिडिओ नक्की श्रवण करावा. या व्हिडिओमध्ये एवढेच की महालक्ष्मीची उत्पत्ती, महालक्ष्मी कुठे स्थिर राहते, कुठे राहत नाही ते आपण ऐकले. त्याला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी करा. जो जो जय माता लक्ष्मी करेल तेवढी त्याच्या घरामध्ये माता लक्ष्मी खेळेल, नांदेल, स्थिर राहील, दुःख दारिद्र्य दूर होईल. 11-11 जणांना शेअर करा. लक्ष्मी पुराण तुम्हाला कुठेच ऐकायला मिळणार नाही एवढं मराठीमध्ये. तर लक्ष्मी पुराणाचा श्रवणाचा लाभ कार्तिक महिन्यामध्ये घ्या, म्हणजे आपल्यावर महालक्ष्मी खूप खूप प्रसन्न होईल. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळेल, मान प्रतिष्ठा ऐश्वर्य धनधान्य मिळेल, मुलांची प्रगती होईल, मुलांना मान प्रतिष्ठा, सर्व इच्छा पूर्ण होतील. ज्या ज्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी लक्ष्मी पुराणाचा श्रवण नक्की करावा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कमेंट्स करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलचा लाभ घ्यावा. Shalini Bhakti Sagar इंस्टाग्रामची ID आहे, तर इंस्टाग्रामच्या IDवर बी रील सुरू आहेत, तर इंस्टाग्रामची IDचा बी लाभ घ्यावा, फॉलो करावा. जय माता लक्ष्मी. ओम लक्ष्मी नारायण नमा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय मोहम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा.